मनापासून खूप खूप धन्यवाद. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
मी धोंडीराम बाळनाथ वीर, राहणार सेलगावकर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या केळीसाठी आपले गजानन साळुंके सर जे करमाळचे आहेत ह्यांच्याकडून केळीसाठी तुम्ही मार्गदर्शन घेतलं.
हो.
हा प्लॉट तर बसलेला होता, खालचा थोडा बरा होता.
हो.
तर गजानन सरांनी एक वापरा बायोऑर्गॅनिकच्या नियमाचं कुठलं पालन केलं की पहिल्या झाडाचं दुसऱ्या झाडाचं, जसे आमचे रामेश्वर घोगरे साहेब बुंदा कुठं गेले की मोफत त्या केळीचा, की जेणेकरून बाबा समोरच्याला विश्वास देणं आपलं कर्तव्य आहे. कारण आज मार्केटमध्ये काय चाललंय ते बोलायसारखं बी काही नाही, कारण अनुभव घेऊन चांगले आणि वाईट शेतकरी प्रत्येकजण थक्क झालेला आहे. तर तसं साळुंके साहेबांनी तुमच्याकडे आल्यानंतर ह्या केळीचा म्हणजे पलीकडून तिसऱ्या रांगेतलं पहिलं झाड इथलं पहिलं गेलेलं आहे, तर हे पहिलंच म्हणायचं. ह्याचा किती बुंदा होता पहिल्यांदा?
9.5 इंच.
9.5 इंच.
9.5 इंच. त्यानंतर दुसऱ्याचा बुंदा किती होता तो?
12.
12 इंच.
12 इंच. तर आता ह्याचा बुंदा किती भरला?
हो, 29 इंच बरोबर दिसतेच कॅमेरा विषय. अजून कुठला पलीकडचा मापलाय का?
ठीक आहे, ही मोजला ही दोनच मोजल्यात
आता तसं 2 नंबरचा कोणता मापा? 1 नंबरचा भरला 29, 2 नंबर बघ किती भरतो.
थोडा पॅक मोडून घे.
32 इंचाचा आहे.
हे 32 इंचाचा.
हा 32 इंचाचा बघा बरोबर.
2 नंबरचा 32 इंच.
32 इंच.
एवढे दोनच मोपले होते.
दोनच मोजले.
दोनच मापलेले का? एक
पुढचा बी होता की एक तिसरा?
नाही, दोनच.
नव्हतं का?
बरं.
बरं असू द्या. 29 आणि 32 इंच तसंच बंद आहे.
वाटत नाही पण केळीने वय खाल्लंय म्हणून अजिबात.
30 31 29 32 तरी पण मापू आपण.
आता आता अजिबात वाटत नाही केळीने वय खाल्लंय.
नाही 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 मापला तरी बी मापू आपण. बघू किती भरतोय.
मोजू की.
बर का साहेब, खाली तर खालच्या प्लॉट मध्ये लय भारी, हे जरा थोडा हे झालता प्लॉट.
ही बसलेली होती अगोदरच, म्हणून तर अगोदर हितलं घेतले आपण पूर्व.
हा, हे बसलेलाच प्लॉट होता.
30 इंच.
किती इंच आहे ते?
30 इंच हा म्हणजे 29 32 30
तिसरा बुंदा आहे.
32 आणि 30.
बुंद आहे इथं. आज जरी बघितलं आपल्याला नाही मापण्यापेक्षा काय नाही बघा.
नाही नाही, सारखंच असल्यासारखं.
शेजारी बघा बुंद तुम्ही शेम सारखंच आहे तेव्हा. ही बघा 30 इंचाचा आहे बघा ही सगळं अगदी सेम टू सेम आहे सगळं बुंद, एक सारखी केळी.
आता हे 29 इंच.
29 इंच. आणि तो किती भरला?
30 इंच.
32 32.
32 इंच.
ही 29 इंच आणि ह्याच्याकडेचा 32 इंच.
32 इंच.
32 इंच.
म्हणजे थोडक्यात तिथं आणि इथं एक सरासरी काढली तर 20 इंचानी वाढ झाली. आज तारीख किती बरं?
आज तारीख 20 सप्टेंबर.
20 सप्टेंबर 2024.
24.
आणि आपण पूर्वावस्था किती तारखेला काढली होती ह्या केळीची गजानन सर?
18 जुलै 24.
18 जुलै 2024. 18 जुलै, 18 ऑगस्ट आणि 18 सप्टेंबर
2
सप्टेंबर.
आणि आज 20 सप्टेंबर आहे. 2 महिने आणि 2 दिवसात तुमच्या केळीचा बुंद्याची वाढ झालेली आहे जवळपास 20 इंचाची.
2 दिवस.
कारण आपल्याकडे त्याचे पुरावे आहेत. आपण असं म्हणलं तर आपल्याला येड्यात कुणी पण काढीन, पण आपल्याला येड्यात का काढू शकत नाही, म्हणजे पुरावे पुढे कुणी बोलत नाही, <laughs> आपण बुड मोपलंय त्यासाठी.
मग काय.
कारण बुडाचं गुड जे आहे ते पहिलं बुड कसं होतं त्याची इंचात आपण बघितलं तर आता किती, हे आता आपण आधी मापं घेतल्यात आणि मग आपण उभा राहिलोय. तर मला काय म्हणायचं साहेब, तुम्ही जे आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शनावरती विश्वास ठेवला आणि कंटिन्यू केले, सगळ्यात महत्वाचा विषय आहे कंटिन्यू. आतापर्यंत ह्या प्लॉटसाठी आपले जशी तुमची आणि साळुंक साहेबांची भेट झाली, तर आतापर्यंत कंटिन्यू तुम्हाला साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने डोस किती गेले बरं ह्याला?
आता सगळे पहिल्या सुरुवातीला 2 डोस दिले ते, त्याच्यानंतर आता मध्ये 2 डोस आणलेत अजून.
हा, 2 आणले.
हो, त्यातलं एक सोडला, एक राहिला सोडायचा अजून.
म्हणजे मला काय म्हणायचंय, तुम्ही थोडक्यात 1 महिना 2 महिने आणि 2 दिवसात तुमच्याकडून 3 डोस गेलेले.
हो.
मग मला काय म्हणायचं साहेब, हा प्लॉट आपला एकदम असा खालीवर झालेला, बसलेला, वैखलेला प्लॉट जवळपास होता. ही पहिल्या अवस्थेत तुम्ही व्हिडिओमध्ये बोललेत आणि व्हिडिओ काढायच्या अगोदर तुमच्या आणि गजानन सरांची भरपूर काय चर्चा झाली. त्या चर्चेतनं तुम्ही त्यांना एक शब्द वापरला होता, एकतरी असलं सगळं ऐकून अन बोलून अन मी फार वैतागून गेलोय,
झाले.
होय की.
जर मला रिझल्ट नाही आला
उपोषण करीन शब्द वापरला होता.
आहे का नाही किंवा
आता रिझल्ट आला म्हणून उपोषण काय धरू शकत नाही, पण सगळ्यांना सांगू शकतो की मी रिझल्ट येतोय म्हणून.
हा नाही, ती तुम्हाला सांगा म्हणायची गरज नाही, आपुलकी तुमच्याकडे ती. मी मुद्दाम शब्द का वापरला की बोलणं साहजिक आहे तुमचं. कसं बोलणं साहजिक आहे की ज्याला काय त्या रोडनी जाताना काटं मोडलेलं आहेत ना, त्या रोडनी चप्पल घालून सुद्धा परत चालायचं धाडस होत नाही, ही वस्तुस्थिती.
होत नाही. बरोबर,
त्याच्यावर मला असं तुम्हाला म्हणायचं नाही कुबेवानी साहेब तुम्ही तसे का म्हणला होता, कारण तुम्ही असेल किंवा मार्केटमधला आपला प्रत्येक शेतकरी कष्ट खर्च करत असताना, वेळ जात असताना पीक जर अपेक्षित उचलत नसन आणि मार्केटमधनं जी काय त्याला कळत असन, कुणी सांगत असन, माहिती असन, ती सगळं वापरून ज्यावेळेस शेतकरी सगळं वापरून प्लॉट उचलत नाही त्यावेळेस हवाल दिल होतो की मी काय करू
बरोबर आहे.
ह्या परिस्थितीवर, बरोबर आहे का नाही?
माझं झालतच की तसं आमचं.
मग मला काय म्हणायचंय, आम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचे सर्व मार्गदर्शक निमित्त फक्त हे मार्गदर्शन घेत असताना तुम्ही म्हणजे कुठल्याही शेतकऱ्याने वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊ द्या, फक्त तुमच्या प्लॉटवर जर आमचा वापरा बायोऑर्गॅनिकचा मार्गदर्शक न येता, म्हणजे लय लांब असेल तर तो पार्ट वेगळा, अगदी 200 500 250 किलोमीटर, पण अगदी तुमच्यापासून जर एक 30 40 50 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि तो मार्गदर्शक जर तुमच्या बांधापर्यंत येत नाही आणि आला तर तुम्हाला मार्गदर्शन लिहून देत नाही, असं जर तुमच्या कानावरती आलं तर 100% कस्टमर केअर कंपनीचा नंबर आहे बॉटलवरती, त्याच्यावरती तुम्ही 100% संपर्क साधा.
हो आहे.
त्याचं कारण असं, ह्या कंपनीचे जे मालक आहेत हे शेतकऱ्याबद्दल खूप सिरियस आहेत.
हो बरोबर आहे ना.
बरोबर.
त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा प्रत्येक मार्गदर्शक हा शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाईल, गावापासून, त्याच्या गावापासून तो 50 किलोमीटर पर्यंत त्याला एरिया दिलेला आहे की तो तिथं जाऊन व्हिजिट करून तो मार्गदर्शन देऊ शकतो.
मी
पण तुम्ही अगदी आमच्या मार्गदर्शकापासून जर 200, 250, 100, 150 किलोमीटरच्या पुढे असताल तर मात्र मग कुरिअर शिवाय काय पर्याय नाही. तरी पण प्रत्येक शेतकऱ्याची एक जबाबदारी की आमच्या कुठल्या मार्गदर्शकाकडून तुम्हाला जरी मार्गदर्शन घ्यावं वाटत असेल, घेणार असताना आणि घ्या, त्याचा काही विषय नाही, पण तुम्ही तुमच्या प्लॉटचा एक फोटो, एक व्हिडिओ काढून टाका, जेणेकरून की त्याला कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं पाहिजे हे लक्षात येईल. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना, कळत नाही ना त्याशिवाय.
हा,
कळत नाही ना.
पूर्वावस्था काय.
तर मला काय म्हणायचं साहेब, आजची परिस्थिती आपण अगदी 20 सप्टेंबर 2024 ला तुमच्या ह्या प्लॉटमध्ये तिसऱ्या अवस्थेचा व्हिडिओ काढतोय. आपण पहिल्या अवस्थेचा काढला, दुसऱ्या अवस्था ज्यावेळेस व्हिडिओ काढला त्यावेळेस 12 इंचानी काहीतरी बुंद्यामध्ये वाढ झाली. आता पण आपण तो बुंदा बघितलाय, त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे. मग मला काय म्हणायचं, हे एकंदरीत सगळ्या प्लॉटमध्ये झालेल्या बदल अगदी आता जर बघितलं तर प्लॉटनी वय खाल्लंय बी वाटत नाही. आता जर बघितलं तर प्लॉट आपला एकदम असा, आता जर बघितलं तर 7 महिन्याचा आहे आणि ह्याला खूप काय खतगी तुम्ही दिली आणि प्लॉट असा एकदम पैलवान आणलाय असं वाटतंय.
बरोबर.
पैलवान प्लॉट असं का वाटतंय? त्याचं कारण आता जर बघितलं तर बुंद सगळं एकदम असं स्ट्रॉंग दिसतंय ना, की ह्याचा निघणारा घड 30 किलो प्लस निघन ही आता कळतंय. येणाऱ्या दिवसात तर आपण ती काढू, त्याची फणीत वादीत अंतर किती असन ते अगदी हार्वेस्टिंगला आम्ही तुमच्यापाशी येऊ, तो पार्ट वेगळा आहे. पण आपल्याला आजच्या परिस्थितीत झालेला जो बदल आहे तर केळी क्षेत्रातले जे काही शेतकरी आहेत ज्यांचे प्लॉट खालीवर झालेले आहेत, खूप काही मार्केटमधून आणून वापरून त्यांचे प्लॉट उचलत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला संदेश तुम्ही एक आपुलकीच्या स्वरूपातून, रिझल्टच्या स्वरूपातून काय सांगू शकाल? कारण साळुंके साहेब तुमच्या प्लॉटला
नाही सांगायचं जर मुद्दा जर म्हणलं तर हे तुमचे वापरावायचे एकदम प्रोडक्ट चांगलेच आहेत हे. ह्यात का आम्ही काही नाव ठेवू शकत नाही. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही आल त्यावेळेस जरा थोडं आम्हाला वेगळंच वाटलं होतं, पण नंतर पुन्हा तुमच्यावर एक विश्वास ठेवून हे कार्यक्रम केलाय. मी बरेच गावात बी दोघा तिघा जणांना म्हणले होते, पण काही बरेच असं थोडं टाळाटाळी केलेली.
नाही नाही तसं नसतं. ऐका एक सांगतो, समजा मला ह्यांना मोठं करावं वाटते, ऐका बरं का, पण ह्यांच्या कर्मातच नसन मोठं व्हायचं.
नाही कोण वाचू शकत.
आणि मी ह्यांना समजा ह्यांची तारांबळ म्हणून लाख दोन लाख बी ह्यांना दिले आणि ह्यांना ती लाख दोन लाखात काहीतरी एखादा व्यवसाय चालू करायचा होता, त्यांनी ह्याच्यावर उडवले. त्यांनी ठरवलंय ना मी ह्याच्यात उडवायचं का मला एखाद्या धंद्यात ते पैसे गुंतवून त्याचे 2 रुपयाचे 4 रुपये करायचे. तसं तुम्हाला जरी एखादं वाटलं की बाबा मी अनुभव घेतला वाचावं, पण त्याच्या कर्मात नसन,
तर काय उपयोग नाही.
म्हणजे मराठी म्हण आहे की ज्या वेळेस म्हणजे देव लागला द्यायला, ऐका, देव लागला द्यायला आणि झोळी नाही घ्यायला.
पदर नाही घ्यायला अशी
ते झोळी पण अशी बळकट पाहिजे, कुचकी नाही पाहिजे. कारण झोळी जरी देव लागला द्यायला आणि अशी पुढे केली, झोळी जर एकदम कुचकी असेल तर ती दिलेलं सुद्धा खाली सांडणार आहे. त्यासाठी बऱ्याच काही गोष्टी मी ते बोलायसारखं काही नाही. शेतकरी आपला प्रत्येक जण कष्ट करणारा, खर्च करणारा आहे. फक्त आज विषय असा आहे की तुम्ही जसा अगदी विश्वास ठेवून निर्णय घेतला आणि आपण तुमच्या विश्वासालाच मान देऊन आज पण हे व्हिडिओ काढण्या पाठीमागचा उद्देश आहे की जर आज आपण हे व्हिडिओ काढले नाही, हे कोणाला तरी आपल्या शेतकऱ्यांना बघायला भेटले नाही, तर शेतकऱ्याचा कष्ट खर्च करून जर प्लॉट उचलत नाही तिथं वेळ वाया चाललाच आहे. पण ज्यावेळेस जो शेतकरी ही प्लॉट मध्ये झालेले बदल, बुंदा वगैरे मापल्याला अगदी पूर्ण पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहीन, तो शेतकरी 100% निर्णय घेईन. कोण कष्ट करणार इथं निर्णय एकच घेऊ शकतो, धाडशी.
बरोबर आहे,
त्याला धाडशी म्हणलंय, कष्ट करणारा निर्णय घेऊ शकतो.
बरोबर आहे.
इतरांबद्दल बोलण्यात काही मजा नाही. कष्ट करणारा का धाडस करू शकतो? त्याला माहिती माझं कष्ट वाया चाललंय, मला माझं कष्ट वाया जाऊन द्यायचं नाही कुठल्याच परिस्थितीत. काय वाया जाऊन द्यायचं नाही कष्ट.
कष्ट
कारण आज मला काय म्हणायचं, आपल्याला दिसून आंधळण ऐकून बैर, आपल्याला दिसतंय सगळं की आपण टाकतोय सगळं, खर्च करतोय, वेळ जातोय आणि प्लॉट उचलत नाही. आणि ही पण व्हिडिओ पाहायला भेटतात, वापरा बायोऑर्गॅनिकचे प्लॉट उचलतात. वर्ष 2 वर्ष 4 वर्ष 3 वर्ष 6 महिने 3 महिने झाला शेतकरी तो पाहतोय हे व्हिडिओ पण. आणि ते शेतकरी म्हणतोय काय करावं पैसेच नाहीत, काय करावं पैसेच नाहीत, किंवा काय करावं कसं धाडस करू, काय करावं कसं धाडस करू. आता लोकांनी ह्याला धाडस केलं फार
पटांगण झालंय.
झालं का नाही?
खरंय.
तिथं धाडस जम, हिथं करायला काय अडचण आहे? बरं कशासाठी मी म्हणतोय मी की आपला केलेला खर्च, गेलेला वेळ आणि आपण केलेलं कष्ट हे वाया जाऊ नये म्हणून धाडस करा. आणि ती किती वेळा करा, फक्त 2 डोस घ्यायचेत. किती? आमच्यासाठी नाहीत घ्यायचे. तुम्हाला तुमचा प्लॉट जर एकदम छान असन, उत्कृष्ट असन तर आम्हाला आनंद आहे. पण प्लॉट जर खालीवर झालेला असन तर हे धाडस करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
2 डोस जरी घेतलं ना तरी पूर्ण लक्षात येतंय. आता ही दोनच महिने झाले ह्याला, काय लय दिवस झाले का?
कारण
नाही, लय दिवस नाही झाले.
बरं, आपण एक जसं आहे तसं एक शेतकरी मित्रांना धावतोय. बरं, पहिलं जर आपण नसतं पाहिलं तर आता काय धावू शकणार किंवा कसं वाचवणार आहे शेतकरी? बरं, ह्याच्यापेक्षा सत्य काय धावणार आहे सर, सांगा बरं तुम्ही.
आता ह्याच्यात काय असतं बरं का, आता मी सांगण्यापेक्षा आता गावातलेच सांगते.
हम्म.
आता ह्यात काय विषय द्या सोडून. आता आता हे काय रोडच्या आता जर रोडने येणं जाणं सारखे लोक चालू आहेत, शेजारी आहेत, तिकडून आहेत तिकडून आहेत, सगळे बोलते.
थोडस
ते काल इथं उडीत काढायला एक गँग आलत, तर 10-15 लोक होती इथं शेजारी उडीत काढताना. आतमधनं यायला म्हणले बाहेरून दिसते, पण आतमध्ये काय, आतमध्ये गेल्या बाग बघून आले म्हणले काय ना सगळं मजेत आहे म्हणले, बोंदा बिंदा सगळं चांगली बाग म्हणली. मग विचारलं त्यांनी औषध कुठलं तुमच्या कंपनीत, तेवढं एक नाव सांगितलं होतं. पण काय ना पुन्हा त्यावर कोणी कमेंट काय केलेली नाही प्लॉटवर. पण अगोदर कमेंट भरपूर येत होत्या, मोडून टाक, काढून टाक, उपयोग नाही, काय नाही त्याचा. म्हणजे असं सगळेजण म्हणायचे ही बाग काढून टाक किंवा ह्या बागाचा काय उपयोग नाही, तो 10 मार्च लावलेली उन्हाळ्यात तुटाळे झालेली बाग सगळी खालीवर झाली, काय उत्पन्न निघून निघून निघणार ह्याच्यात, मोडून टाक.
मोडून टाक.
पण एक चालता बोलता एक तुमचा सर्वांचा योग आल्यामुळे हे आपलं नशीब फळाला आलं म्हणायचं ह्यात थोडक्यात.
नाही नाही, विषय असा आहे बरं का, आपण सगळे गोष्टीला सगळेच जण निमित्त आहेत आणि रेंज प्रत्येकाला वर नसते बघा. सिक्रेट पिक्चर ज्यांनी बघितलं असेल त्यांच्या बऱ्यापैकी गोष्टी लक्षात येते. आपण म्हणलं ना याला लय कष्ट केले राव, फळ मिळायला पाहिजे, लय कष्ट केलं. आपल्याला कुठनं तरी दिशा भेटती प्रत्येकाला, प्रत्येकाला म्हणतोय मी भेटती, संधी परमेश्वर देतो. पण विषय असा आहे त्या संधीचं सोनं ज्याला करता आलं तोच यशस्वी आहे. म्हणजे इथं रिस्क घेणारच फिक्स आहे.
हो बरोबर आहे.
आता तुम्ही त्यावेळेस रिस्क घेतली नसती, ऐका आज मला काय म्हणायचे, आम्ही तुम्हाला हे मार्गदर्शन घेण्या अगोदर जर म्हणलं असतं साहेब आमच्या कंपनीबद्दल बोला, तुम्हालाच अनुभव नाही, तुम्ही काय बोलणार आहेत?
नाही.
तुम्ही आमची कंपनी गडीभर वापरा बायोऑर्गॅनिक सोडून द्या, तुम्हाला जर ह्या डांबरीच्या आतमध्ये कुणी उतरून आला, साहेब म्हणला मला 2 फोटो काढू द्या, तुम्ही काढून देता ना का? खरेन सांगा,
नाही की देऊ शकत. काय काय कारण असतो काढायचं?
बरोबर आहे का नाही? तुम्ही आमच्यापाशी आता 10 मिनिटं उभा आहे,
बरोबर आहे, कारण घेतलंय म्हणून उभा आहे तुमच्यापाशी.
घेतलंय म्हणून उभा आहे. आणि
नसतं घेतलं तर आम्ही तुमच्यापाशी उभा राहू शकलोच नसतो.
जी रिअलिटी आहे ते आपण आपल्या शेतकरी मित्रांना प्रेझेंट करतोय. त्याचं कारण हे की आपल्याला जसं आहे तसं दावून आपल्या शेतकरी मित्रांना एक दिशा द्यायची. दिशा कोणाला मिळणार आहे? जे अडचणीत आहेत त्यांना. ज्यांना दिशा आहे ते आनंदच आहे की आपल्याला काही अडचण नाही. आणि त्यांच्याकडून बी ज्यांच्याकडे दिशा आहे खूप मोठी, त्यांनी बी आपल्याला जर स्वीकारलं तर आपण त्यांच्याकडे जी बी काही ज्ञानाची एक आपुलकीचं आपण त्यांच्याकडचं बी जे असेल ते असंच व्हिडिओच्या स्वरूपातून आपल्या शेतकरी मित्राला देऊ. ह्यातनं एकच उल्लेख करायचा आहे आपल्याला ह्या व्हिडिओच्या स्वरूपातून, वापरा बायोऑर्गॅनिक तर 34 कंटेंट घेऊन आलीच आहे पिकाला अन्नद्रव्याने तृप्त करायसाठी. पण हे आपण सगळं करत असताना आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एक ज्ञानाची, आपुलकीची आणि एक रिझल्टची दिशा द्यायची. का द्यायची त्याचं कारण का मी दिशा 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 सारखं बोलतो. दिशा आणि दशा दोनच शब्द आहेत.
बरोबर आहे.
दिशा ज्याला भेटली त्याची दशा नाही होत, ज्याला दिशा नाही त्याची झाल्याशिवाय राहत नाही.
दशा झाली.
मला काय म्हणायचंय, रोड आहे, हा रोड समजा 3 किलोमीटरचा आहे गावापर्यंत आणि दुसरीकडूनचा रोड आहे तो 4 किलोमीटरचा आहे. ह्या रोडला भरपूर खड्डे आहेत आणि 4 किलोमीटरच्या रोडला खड्डे नाहीत. तुम्हाला कुठल्या रोडने जायला आवडेल?
4 किलोमीटरच्या.
2-3 किलोमीटर 1 किलोमीटर वाचतंय की डिझेल वाचन.
डिझेल वाचून काय करता, इकडं आपलं नुकसान, टायमिंग नुकसान, इकडून थोडं डिझेल जाईल पण रनिंग मध्ये जाऊ शकते माणूस.
आता ही उदाहरणं का सांगायची, विषय असा आहे की असं त्या खड्यातनं ह्या खड्यात, त्या खड्यातनं त्या खड्यात आपटत आपटत जाऊन खूप गाडीचा बी त्रास, स्वतःला त्रास करून घेण्यापासून प्रत्येक जण ठरवतोय मी 4 किलोमीटर जायची बारी आली, 1 किलोमीटर लांब लागला तरी चालन, पण मला खराब रोडने नको.
लांब चांगला रस्ता पाहिजे. बरोबर.
असं शेतकऱ्यांना वाटत असेल की मला पहिल्यापासून शेवटपर्यंत पिकाने कुठल्याही प्रॉब्लेमला न बळी जाता मला एकदम असं अपेक्षित उत्पादन दिलं पाहिजे, तर वापरा बायोऑर्गॅनिक तुमच्यासाठी ओके. हे कधी लक्षात येईल, तुम्ही फक्त 2च डोस घ्यायचे, 10 डोस घ्यायचे नाहीत, 4 डोस घ्यायचे नाहीत, 2च डोस घ्यायचे. 2 महिन्याचे अप्लिकेशन जे काय तुमच्या पिकाच्या वयानुसार फवारण्या वगैरे असतील ते घ्यायचं आणि नंतर तुमच्या नजरेने विश्वास दिला तर ठरवायचंय की काय खरं आणि काय खोटं, घ्यायचं का नाही घ्यायचं. आपण इतकं सत्य का बोलतोय? आज जर आता पहिली अवस्था डायरेक्ट आजची अवस्था अशा जोडल्या दोन्ही, तर ना भूतो ना भविष्य असं वाटत हे. पण आपण काढल्या 3 तिसरी अवस्था आहे आज, बरोबर आहे का? पहिली अवस्था आणि दुसरी अवस्था अशी जर घेतली आणि त्यानंतर लगेच तिसरी अवस्था, तर बघणार सुद्धा टेन्शन मध्ये येते, हे खरं आहे का? पण आपल्याकडे तारखेचे उल्लेख आहेत. तर तुम्ही हे जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्याच्यावरती समाधानी आहेत,
समाधानी आहेत.
तुम्हाला काय वाटतंय आता? आता हे तुमच्या पद्धतीने तुम्ही प्लॉट डेव्हलप केलाय,
पहिल्या अवस्थेत जर बघितलं तर 9.5 इंचाचा बुंदा, म्हणजे मागाशी गोगरे सरांना सांगितलं 9.5 इंचाचा, आणि आता डायरेक्ट 29.
हा.
म्हणजे हे आपलं आपण रोज बघतोय तरी पण ही आपल्याला शॉकिंग न्यूज आहे, म्हणजे दिसतंय की
बरोबर आहे.
29 म्हणजे ते जवळपास 20,
20 इंचांनी.
इंच 9.5.
9.5 का काय असेल गेल्या वेळेस, पण मी म्हणतो 9.5 किंवा 9 जरी पकडला तरी मी म्हणतो 19.5 किंवा 19 इंचाची वाढ होते 2 महिन्यात. 19 इंच म्हणजे काय आहे?
ह्यात साहेबांचं कष्ट पण आहे. साहेबांनी सगळीकडे दोनदा स्प्रे घेतलं तर
श्रेयस त्यांचं आहे सगळं.
दोनदा तुमचं स्प्रे तर घेऊन पुन्हा दोनदा पोगा भरणी पण केलेली. दोन वेळेस स्प्रे घेतला, स्प्रे घेऊन पोगा भरणी केलेली, मग त्यावेळेस हे प्लॉट उचललेला आहे.
म्हणजे 2 वेळा तुमचे रोवर सिलिकॉन आणि 2 वेळा गुरुथरचे पोगा भरणी अधिक स्प्रे, असं साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने केले.
ग्रोथ हो केलेले.
आणि बघा मला काय म्हणायचं साहेब, तुम्हाला तुमच्या प्लॉटवर आल्यानंतर साळुंके साहेब तर सगळी स्टोरी सांगितली, पण तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे आता आम्ही तर आले आले तिथनंच ही बुंदे बघून फार <laughs> करमतं का नाही?
नाही आता आम्हाला बागात म्हणजे आलं की करमतंय.
काम बी ते काय असं छोटं मोठं करावं
म्हणजे जे मागच्या 2 महिन्याखाली जी मोडून टाक म्हणणारी होती ती आज म्हणतात प्लॉट चांगला आलाय. मग त्यांनी स्फूर्तता दिल्यामुळे आम्हाला उत्स्फूर्त निर्माण होते ह्यात.
आणि ते
म्हणजे झालीच आहे, होते म्हणण्यापेक्षा प्रत्यक्षात दिसतच आहे. काय ह्याला बळजबरी म्हणायचं नाही कुठं किंवा काय नाही, हे अक्षरशः दिसतच आहे.
मला मला काय म्हणायचंय, तुमच्याकडून मला एक संदेश कोणता पाहिजे की ज्यांची केळी खालीवर झालेली आहे आणि आज तुमचा हा प्लॉट 2 महिने 2 दिवसात झालेला बदल, तुम्ही ज्यांच्या केळीला 4 महिने 3 महिने 5 महिने 6 महिने झालेत आणि पूर्ण खालीवर असं फार प्लॉट जसं तुम्हाला जसे बाकी सांगत होते मित्रमंडळी किंवा गावकरी मोडून टाक, तर अशा शेतकऱ्यांना तुमचा सल्ला संदेश काय असेल की मोडला पाहिजे प्लॉट का वापरा बायोऑर्गॅनिककडे दिला पाहिजे निर्णय?
आता ह्याच्यात माझा जर निर्णय जर म्हणला तर मागं राहिले म्हणून रडायचं काम करायचं नाही. ही बचेंगे तो और भी लढेंगे, कोणाचं ऐकावे जगाचे करावे मनाचे. हे आमचं आम्ही काय करतो, ऐकतो सगळ्याचं, पण जे आमच्या बुद्धीला पडतो तेच आम्ही करतोय.
लढलं पाहिजे. नाही, 100% तेच केलं पाहिजे.
मग आता ह्याच्यात आम्ही तुमचं बी बायोऑर्गॅनिकचे औषध घेतले, सोलले, तुमचा पण आम्हाला रिझल्ट चांगल्यापैकी आहेच. ह्याचा चांगल्यापैकी म्हणण्यापेक्षा 110% रिझल्टच आहे तुमच्या औषधाचा.